धरती आबा जनभागीदारी अभियान शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवा, पालकमंत्री डॉक्टर उईके. जल जंगल जमीन मुक्तीसाठी ज्यांनी वर्षानुवर्षे लढा दिला अशा आदिवासींचा सन्मान करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियान आणि पी एम जनमन योजना सुरू केल्या आहेत. आदिवासी बांधवांना ग्रामस्तरावरच योजनांचा लाभ तसेच विविध प्रमाणपत्र उपलब्ध व्हावे हा मुख्य उद्देश ठेवून चंद्रपूरमध्येही अभियान राबविण्यात येत आहे. त्यामुळे शेवटच्या घटकापर्यंत या अभियानाचा लाभ पोहोचविण्यासाठी लोकचळवळ म्हणून काम करावे, असे प्रतिपादन राज्याचे आदिवासी विकास मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी केले. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प चंद्रपूरद्वारे प्रियदर्शनी सभागृह येथे धरती आबा जनभागीदारी अभियानाचा शुभारंभ करताना ते बोलत होते.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियान सुरू करून देशात, महाराष्ट्र राज्यात आणि जिल्ह्यामध्ये शेवटचा माणूस, शेवटचं गाव लक्ष केंद्रित करून धरती आबाच्या या योजनेमध्ये समाविष्ट करावं. यावर्षी भगवान बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासवी जयंतीच्या निमित्तानं जनजाती गौरव दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये या अभियानाचा प्रसार आणि प्रचार व्हावा म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात पालघर जिल्ह्यामधून दिनांक सोळा जूनला धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियानाचा शुभारंभ करण्यात आला आणि यामुळे निश्चितच या महाराष्ट्रामध्ये या योजनेचा, या अभियानाचा या महाराष्ट्रातील तमाम एक कोटी पस्तीस लाख जनतेला लाभ होईल आणि ही योजना शंभर टक्के प्रभावी राहील असा संकल्प घेऊन आज चंद्रपूर जिल्ह्यामध्ये या योजनेचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. आणि निश्चितच मी आवाहन केलेलं आहे, आदिवासीच्या विविध संघटना, सामाजिक संघटना, शासन आणि प्रशासनाने लोक चळवळ, लोकसहभाग, लोक जागृती करून ही योजना अंमलबजावणी करावं अशी खूप खूप अपेक्षा.